नमस्कार मंडळी तुम्हाला सर्वांचं कुक हाऊस मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवरती वरती खूप खूप स्वागत आहे हो आज आपण करणार आहोत अगदी मुलांच्या होडीचा बटाटा आणि रव्याची कटलेट अगदी कुरकुरीत असे होते हे कटलेट करायला सुद्धा खूप बरं का आता आवाज ऐकला का किती कुरकुरीत आणि बघा अजिबात तेलकट न होणारे असे आपले हे कटलेट तयार होतात आणि हे कटलेट मुलांनी एकदा खाल्ले ना तर तुम्हाला पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाहीत इतके खायला छान लागतात चला तर मग हे नेमके कसे बनवायचे ते वेळ ना करता पाहूयात पण तिला आपल्याला गॅस चालू करून पॅन ठेवायचा आहे पॅन मध्ये अर्धी पडी इतकं तेल घालायचं आहे किंवा पोहे खायचे दोन चमचे इतकंच तेल घालायचं आहे तेल आपलं गरम झालं ना तरच आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतके जिरे घालायचे आहेत जिरे आपले छान फुलले गेले की आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे तर मात्र आपल्याला पाणी हे मोजूनच वापरायचं आहे आता इथं बघा मध्यम आकाराची जी वाटी आहे त्यांनी दोन वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे सुरुवातीला एक वाटी पाणी घालून घेतलं आणि हे दुसरी वाटी पाणी घातलेलं आहे आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं चवीप्रमाणे मीठ तर इथं बघा अर्धा चमच इतकं मीठ घालून घेतलेलं आहे आता ना आपल्याला छान हे सगळं मिसळून घ्यायचं आहे गॅस इथं मध्यम ठेवलेला आहे आपल्याला ना आता ह्या पाण्याला छान खळकळून अशी उकळी द्यायची आहे उकळी आल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत रवा बघा पाण्याला छान अशी उकळी आले मग आता आपण इथं त्याच वाटीने रवा घालणार आहोत म्हणजे दोन वाटी पाणी घेतलं होतं का नाही त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी इतका रवा घ्यायचा आहे रव्याच्या दुप्पट आपल्याला पाणी वापरायचं आहे पण मात्र पाण्याला खळकळून उकळी आल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला रवा वैरून घ्यायचा आहे पाणी जर गरम झालं आणि तेव्हाच तुम्ही रवा घातला तर याच्यामध्ये गुठळ्या होतात तर बघा रवा ना छान असा वैरून झालेला आहे तुम्हाला इथे कुठेच गुठळा गाठी दिसत नसतील छान आता आपल्याला हे असं मिसळून घ्यायचं आहे आता हे मिसळत असताना ना गॅस मात्र आपल्याला बारीकच ठेवायचा आहे कारण रवा लगेच पाणी शोषला जातो आता बघू शकता इथे तुम्हाला छान यांचा गोळा तयार झालेला दिसत असेल म्हणजेच की रवा आपला छान इथं फुललेला आहे आता आपण लगेच गॅस बंद करणार आहोत इथं यांचा गोळा झाला ना तर समजायचं हि तर आपला हा रवा शिजला गेलेला आहे आता बघा खाली एक भांडं घेतलेलं आहे आणि आपण तयार केलेला रवा जो होता शिजलेला तो ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत थोडासा आपल्याला असा पसरून घ्यायचा आहे म्हणजेच की तो लवकर थंड होईल आपण हा बाजूला ठेवूयात फॅन खाली जरी ठेवला तरीसुद्धा लगेच हा थंड होतो तोपर्यंत आपल्याला एक तयारी करायची आहे ते म्हणजे बघा एका वाटीमध्ये ना दोन चमचे इतका मैदा घेतला आहे आणि दोन चमचे इतकं कॉर्नफ्लावर घेतलेला आहे तुम्ही ह्याच्याऐवजी गव्हाचं पीठ घेऊ शकता तांदळाचं पीठ वापरलात तरीसुद्धा चालेल आपण नाही इथं छान अशी स्लरी करून घेणार आहोत ही अशी स्लरी केल्यामुळे आपला होणारा नाष्टा छान कुरकुरीत असा होतो ते तर तुम्हाला पुढे सांगीलच हे आपण स्लरी कुठे वापरणार आहे बघा छान असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालून ह्या पद्धतीचं आपली ही स्लरी झाली पाहिजे बघा जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही आता आपण ही बाजूला ठेवूयात तयार केलेली स्लरी तोपर्यंत बघा रवा सुद्धा आपला छान थंड झालेला आहे इथं तुम्हाला हात लावून दाखवलं आता याच्यामध्ये घालायचं आहे बटाटा तर बटाटा बघा दोन उकडून घेतलेली बटाटे होती ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत बटाटा नाही इथं कुसकरून घेतलेला आहे तुम्हाला हवं तर तुम्ही खिसून घेऊ हो शकता पण बटाटा जास्त शिजला होता ना म्हणून इथं मी कुसकरून घेतलेत पण ह्याच्यामध्ये ना बटाट्याचे जरासुद्धा मोठे तुकडे नाहीत आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहे मिरीपूड एकदम थोडी घालायची पाव चमचला कमीच नंतर इथं घातलेलं आहे मीठ त्याचबरोबर थोडीशी चिली फ्लेक्स नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे तांदळाचं पीठ दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे आता मीठ घातलं ना आपण अगोदर रवा शिजवत असताना सुद्धा मीठ घातलं होतं त्याच्यामुळे हिथं आपल्याला एकदम थोडंसंच मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आता हे सर्व आपल्याला छान असं मिसळून घ्यायचंय तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा घालू शकता बारीक चिरून मी नाही ते गाजरसुद्धा खिसून वापरू शकता किंवा हिरवी मिरची कोथिंबीर हे बारीक बारीक चिरून ह्याच्यामध्ये घातलात ना तरी सुद्धा चालेल आता बघा ना आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर न करता हे म्हणून घ्यायचंय आपला रवा सुद्धा मऊ छान असा शिजल्यामुळे तो सुद्धा थोडासा ओलसर होता आणि बटाटा उकडून वापरल्यामुळे तो सुद्धा ओलसर आहे त्याच्यामुळे आपल्याला जरा सुद्धा पाणी वापरायची गरज पडत नाही फक्त आपल्याला छान असं हे मळून घे मला जर वाटलंच हे हाताला जास्त चिटकतंय म्हणून थोडंसं याच्यावरती तेल घालून पुन्हा आपण छान चिकन होसपर्यंत हे मळून घ्यायचं आहे तांदळाच्या पिठाचा वापर केल्यामुळे ना हा नाश्ता आपला छान कुरकुरीत क्रिस्पी होतो तुम्ही इथं ना मैदा वापरू शकता किंवा दोन चमचे कॉर्नफ्लॉवर वापरला तरी सुद्धा चालेल आता बघा छान चिकणं हे आपलं पीठ आपलं म्हणून तयार झालं हे मिश्रण हाताला चिटकते असं वाटलं की थोडस तेल लावून घ्या कारण ह्याच्यामध्ये रवा असल्यामुळे ना तो जरा हाताला चिटकतो ना म्हणून आता बघा आपल्याला छान असा कटलेटला असा आकार द्यायचा म्हणजे थोडा पिठाचा गोळा घ्यायचा छान हातावरती चिकना करायचा आणि जसा सिलेंडरचा आकार असतो का नाही तसा लांबट जरा आकार द्यायचा आता तुम्हाला हवं तर तुम्ही मेंदूवाडा कसा असतो तसा सुद्धा आकार देऊ शकता गोल गोल छोटे बॉल्स करून केला तरी सुद्धा चालेल म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याला आकार कोणताही देऊ शकता पण जरा असा आकार दिला की मुलांना जरा छानच आवडतं दिसायलासुद्धा खरंच खूप छान दिसतात आता एक एक करून बाकीचे सगळे असे करून घेणार आहे बघा इथं सगळे आपले कटलेट तयार झालेले आहे छान सगळे ना एकसारखे आकाराचे तयार करून घेतलेत आता बघा आपण स्लरी ही तर अगोदर केलेलीच होते आता स्लरीचा आपण हित वापर करणार आहोत स्लरीनं आपल्याला छान असं हे फेटून घ्यायचं आहे म्हणजे खाली ना जास्त घट्ट येतं आणि वरती पाणी येतं त्याच्यामुळे छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे नंतर इथं बघा दोन ते तीन ब्रेड नाही छान असे मिक्सरला फिरून घेतले आहेत इथं आपला हा ब्रेडक्रम तयार झाला तुम्ही विकतचा ब्रेडक्रम वापरलात तरी सुद्धा चालेल आता बघा आपण तयार केलेले कटलेट नाही ह्या स्लरीमध्ये घालून घ्यायचं आहे छान असं घोळायचं आणि मग पुन्हा आपल्याला ह्या ब्रेडक्रममध्ये घालून ना छान असं हे घोळून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि पुन्हा हातावरती आपण थोडंसं दाबून घेणार आहोत म्हणजे जे ब्रेडक्रम आहे ना ते छान असे ना ह्या कटलेटला चिटकले जातात तसेच ना आपल्याला बाकीचे सुद्धा कटलेट तयार करून घ्यायचे आहेत खरंच तुम्ही एकदा जरी हे कटलेट मुलांना करून दिलात ना मुलं पुन्हा कर म्हटल्याशिवाय राहणार नाही एवढी तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते ह्याच्यात बटाटा असल्यामुळे हे खायला आणखीन छान लागतात आणि मुलांना बटाट्याचा कुठलाही पदार्थ असला की फारच आवडतो त्यामुळे हा सुद्धा पदार्थ अगदी मुलांच्या आवडीचा आहे एकदा करून तरी बघा आणि मग मला कमेंट करून सांगा हे कटलेट कसे झालेत आता बघा बाकीचे सुद्धा एक एक करून अशा पद्धतीने सगळे कटलेट करून घेतले तर बघा सगळे इथं कटलेट तयार करून घेतलेत एकसारखे छान असे कटलेट तयार झालेत अगोदर पूर्व पूर्वतयारी करून असे कटलेट तयार करून एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये जर हा डबा ठेवला म्हणजेच खाई मुलांची सकाळची शाळा असते मग अशी तुम्ही संध्याकाळी पूर्वतयारी केलात ना आणि सकाळी हा डबा फ्रीजमधून बाहेर अगोदर दहा मिनटं काढायचा आणि आयत्या वेळेस फक्त तुम्हाला हे फ्राय करून घ्यायचे आहेत म्हणजे कमीत कमी वेळेत पाहिजे तसा तुम्ही नाश्ता करू शकता आता आपण हे कटलेट फ्राय करून घेणार आहोत तर कढईमध्ये बघा अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं तेल छान आपलं मध्यमच गरम हवं आहे जास्त कडकडीत उठूसपर्यंत सुद्धा तेल आपल्याला गरम नको हवं आहे आणि हलकंसुद्धा गरम नको हवं आहे तेल जर जास्त कडकडीत असलं तर हे कटलेट आपल्या लगेच त्यामुळं हा सुद्धा पदार्थ अगदी मुलांच्या आवडीचा आहे एकदा करून तरी बघा आणि मग मला कमेंट करून सांगा हे कटलेट कसे झालेत आता बघा बाकीचे सुद्धा एक एक करून अशा पद्धतीने सगळे कटलेट करून घेतले तर बघा सगळे इथं कटलेट तयार करून घेतलेत एकसारखे छान असे कटलेट तयार झालेत अगोदर सगळेही पूर्वतयारी करून असे कटलेट तयार करून एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये जर हा डबा ठेवला म्हणजेच खाई मुलांची सकाळची शाळा असते मग असे तुम्ही संध्याकाळी पूर्वतयारी केलात ना आणि सकाळी हा डबा फ्रीजमधून बाहेर अगोदर दहा मिनटं काढायचा आणि आयत्या वेळेस फक्त तुम्हाला हे फ्राय करून घ्यायचे आहेत म्हणजे कमीत कमी वेळेत पाहिजेल तसा तुम्ही नाश्ता करू शकता आता आपण हे कटलेट फ्राय करून घेणार आहोत तर कढईमध्ये बघा अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं तेल छान आपलं मध्यमच गरम हवं आहे जास्त कडकडीत धुरूट उसपर्यंतसुद्धा तेल आपल्याला गरम नको हवं आहे आणि हलकंसुद्धा गरम नको हवं आहे तेल जर जास्त कडकडीत असलं तर हे कटलेट आपल्या लगेच भाजले जातील पण आतून मात्र कच्चेच राहतात आणि हे कटलेट नरमसुद्धा होतात पाहिजे तसे कुरकुरीत होत नाहीत त्यामुळे मध्यम गॅसवरती ठेवून आता आपल्याला छान हे कुरकुरीत होईसपर्यंत तळून घ्यायचे आहेत जरा तळायला वेळ लागतो पण हे कटलेट कटलेटमातलं छान कुरकुरीत होतात कटलेट आपले तेलामध्ये छान असे सेट झाले मगच आपल्याला झाऱ्याने अलटी पलटी करून सतत हलवत राहायचं म्हणजे सगळीकडनं छान असा रंग येतो तोपर्यंत तो तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की, की नाही केलं असेल तर ठीक आहे पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघ म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आता बघा कटलेट आपले छान असे तळून झालेत रंगसुद्धा मस्त असा आलेला आहे मग आपण तेलाच्या बाहेर काढून घेणार आहोत आता पहिली बॅच आपली तळून झाली आता दुसरी बॅचसुद्धा आपल्याला तेलामध्ये अशीच सोडून घ्यायची आहेत जेवढे तुमच्या कढईमध्ये मावतात ना तेवढे तुम्हाला एका वेळेस सोडायचे आहेत आणि छान कुरकुरीत होईसपर्यंत तळून घ्यायचे आहेत मुलांना बघा संध्याकाळच्या चे वेळेस चटरपटर खायचं असतं म्हणजेच की छोटीशी अशी भूक असते मग मुलांना बाहेरचे पदार्थ खायला आवडतात पण बाहेरचे पदार्थ अनहेल्दी देण्यापेक्षा जर तुम्ही अगोदरचे कटलेट तयार करून फ्रीजरमध्ये जर ठेवले असतील तर तुम्ही पाहिजेत त्यावेळेस मुलांना हे तळून देऊ शकता बघा सगळे इथं कटलेट आपले तळून झालेले आहेत छान एकसारख्या रंगाच्या इथं आपले कटलेट तयार झालेले आहेत आता तुम्हाला वरून बघूनच समजत असेल हे किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत रंगसुद्धा जितका छान आला आहे तितका त्याची ते टेस्टसुद्धा छान आहे बरं का आता इथं तुम्ही थोडक्यात आवाज ऐका तुम्हाला आवाजावर न तर कळेलच हे कटलेट तयार करण्यासाठी ना तुम्हाला जास्तीचं साहित्यसुद्धा गोळा करावा लागत नाही जे घरामध्ये साहित्य असतं सा त्याच्यापासूनच आज आपण हे कटलेट तयार केलेले आहेत म्हणजे रवा बटाटा ह्या गोष्टी तर आपल्या घरामध्ये आता, कुर तुम ते करम आता तुम्ही वरून तरी कटलेट बघितलास आता आवाज सुद्धा ऐका बघा आहे का ना एकदम क्रिस्पी कुरकुरीत अजिबात तेलकट न झालेले इथं आपले कटलेट तयार झालेले आहेत म्हणजे तुमच्या मनात येईल त्यावेळेस तुम्ही हे कटलेट तयार करू शकता अगदी गरमागरम तर खूपच छान लागतात खायला आता तुम्ही असं जरी खाल्लात सुद्धा खूप छान लागतात खाण्यासाठी पण मुलांना म्हणलं तर सॉससोबत तुम्ही देऊ शकता अगदी मुलं आवडीने आता आतमधून सुद्धा बघा किती जाळीदार मोकळा आणि वरून क्रिस्पी असा आपला रवा आणि बटाट्याचे कटलेट तयार झालेले आहेत मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये म्हणजे ते सुद्धा आपल्या रेसिपी करून पाहतील नाही का आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय